हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. अडतीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
सर्व काही भगवंतांवरच आश्रित आहे, म्हणून ते भगवंत परम आश्रय आहेत. निधानम म्हणजे निर्विशेष ब्रह्मज्योती सहित सर्व काही ब्रह्म भगवान श्रीकृष्णांवरच आश्रित आहे. तर आपण सगळेच जाणतो आहोत की भगवान श्रीकृष्ण हे संपूर्ण जगताचे उत्पत्ती करता आहेत, पालन पोषण करता आहेत, नियंत्रक आहेत, परमेश्वर आहेत. सगळेच जण भगवान श्रीकृष्णांवर अवलंबून आहेत आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांना अर्जुन इथे परम आश्रय म्हणतो. तर ही जी ब्रह्मज्योती आहे त्याबद्दल जाणून घेऊया. तर भगवान श्रीकृष्ण आहेत आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये स्थित आहेत आणि ते तिथे गोलोकात आपल्या पार्षदांसमवेत राहून विविध लीलांमध्ये मग्न आहेत. अशा भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य देहामधून, शरीरातून सतत दिव्य तेज बाहेर पडत असतं. तर ते तेज बाहेर पडत आहे तर ते काय आहे? ते भगवंतांचं तेज आहे आणि त्यालाच ब्रह्मज्योती म्हटलं जातं. तर अशा प्रकारे ही ब्रह्मज्योती आहे ती पूर्णपणे भगवंतांवर आश्रित आहे. श्लोकात दुसऱ्या ओळीत दिलाय ते वाचूया. काय म्हणतोय अर्जुन? त्वम अस्य विश्वस्य परम निधान. तर अशा प्रकारे भगवंत आहेत ते सगळ्यांचे परम निधान आहेत. <clears throat> परम निधानम म्हणजे परम आश्रय आहेत. पुढे वाचूया. या जगतामध्ये घडत असणाऱ्या घटनांचे ते ज्ञाता आहेत. म्हणजे कोण आहेत भगवंत? ज्ञाता आहेत, जाणकार आहेत. आणि इथे भगवान वेत्तासी म्हणजे जाणकार आहेत. आणि जर ज्ञानाला अंत असेल तर तेच सर्व ज्ञानांचा अंत आहे. असे भगवंत आहेत ते या घटनांचे ज्ञाता जाणकार आहेत. तर ते सांगणारा सात पॉईंट सव्वीस हा श्लोक आहे, तो काढूया आपण. सात पॉईंट सव्वीस मध्ये भगवंत म्हणतायत, वेदाहम समतीते समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणी च भूतानि मातु वेदन कश्चन. सात पॉईंट सव्वीस मध्ये भगवंत म्हणतायत की हे अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळातील घडलेले सर्व काही, वर्तमाना वर्तमान काळात घडणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. तर असे हे जे भगवंत आहेत ते सर्वज्ञ आहेत, सगळं जाणणारे आहेत. आता पुढे आपण जे तात्पर्य वाचतो तर त्याच्यात दिलं आहे तात्पर्यातल्या तिसऱ्या ओळीत मध्यभागी, जर ज्ञानाला अंत असेल तर तेच सर्व ज्ञानाचा अंत आहेत. तेच म्हणजे कोण? भगवान श्रीकृष्ण. आणि म्हणून तेच ज्ञेय आणि ज्ञाताही आहेत. तर हे जाणण्यासाठी आपण सात पॉईंट एकोणीस हा श्लोक बघूया. त्यामध्ये भगवंत म्हणतायत, बहुनां जन्मनाम अंते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. अनेक अनेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो, असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. तर एखादा मनुष्य ज्ञान प्राप्त करतो आहे आणि त्याला अनेक अनेक जन्मानंतर पूर्णपणे ज्ञान झालं आहे की भगवंत आहेत तेच सर्व कारण कारण आहेत. आणि मग तो काय करतोय? ज्ञानवान माम प्रपद्यते, भगवंतांना तो प्रपद्यते शरण येतो. त्यांनी जाणलाय वासुदेव सर्वमिती, <coughs> भगवान श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे परम कारण आहेत. स महात्मा, असा महात्मा आहे तो अतिशय दुर्लभ आहे. तर आपण हे जाणायला हवं, ह्यातनं आपण हेच जाणतोय की सर्व जे आध्यात्मिक वैदिक ज्ञान आहे त्याचा अंतिम मुद्दा काय आहे? भगवंतांना जाणणं, भगवंतांशी आपला संबंध जाणणं आणि भगवंतांना शरणागत होऊन भगवत प्रेम भक्ती प्राप्त करणं. पुढे वाचते आहे, म्हणून तेच म्हणजे भगवंत ज्ञेय आणि ज्ञाताही आहेत, ज्ञानाचे ध्येयही तेच आहेत, कारण ते सर्वव्यापी आहेत. आता भगवंतांना ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान म्हटलं आहे. तर ज्ञाता म्हणजे जाणणारा, ज्ञेय म्हणजे जे जाणून घ्यायचं आहे ते, आणि ज्ञान म्हणजे काय? त्या वस्तूविषयीचं ज्ञान. तर इथे म्हटलं आहे ज्ञानाचं ध्येयही भगवंतच आहेत. म्हणजे जे भगवंत आहेत ते जाणण्यायोग्य आहेत. म्हणजे या संपूर्ण जगतातील प्रत्येक वस्तू आहे ती भगवंतांचीच आहे. भगवंतच सगळ्यांचे निर्माता आहेत आणि प्रत्येक वस्तू आहे ती भगवंतांची शक्ती आहे. हे आपण नीटपणे जाणून घ्यायचं आहे. आपण या भौतिक जगतात राहतो. या भौतिक जगतात भगवंतांची जी बहिरंगा शक्ती आहे, जिला माया पण म्हटलं जातं, तिच्या प्रभावाखाली सगळे जीव असतात आणि त्यामुळे हे सगळं जे भगवंतांविषयीचं ज्ञान आहे ते जीव जाणत नाही. मात्र जेव्हा एखादा मनुष्य अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या संपर्कात येतो आणि त्या भक्तांच्या मार्गदर्शनात तो भगवंतांविषयी वैदिक शास्त्रातनं श्रवण करायला लागतो, तेव्हा हळूहळू हळूहळू त्याला भगवंतांबरोबरचा आपला संबंध काय आहे ते समजायला लागतं की मी भगवंतांचा अंश आहे, भगवंत माझे स्वामी आहेत. तर हे सगळं ज्ञान त्याला मिळायला लागतं. तर असे हे जे भगवंत आहेत ते इथे म्हटलं आहे की सर्वव्यापी आहेत. तर भगवान श्रीकृष्ण हे परमात्मा रूपात सर्वत्र उपस्थित आहेत आणि त्यामुळे सगळीकडचं ज्ञान भगवंतांना आहेत. असे भगवंत सर्वज्ञ आहेत. आणि आपण जाणले की संपूर्ण जगतात भगवंतांच्या शक्ती आहे. तर शेवटचं वाक्य आहे ते वाचूया. वैकुंठ जगताचेही कारण तेच असल्यामुळे ते दिव्य आहेत. हे जे भगवंत आहेत त्यांनीच हे आध्यात्मिक जगत प्रकट केलं आहे. हे आध्यात्मिक जगत भगवंतांचं आहे. तर भगवंत दिव्य आहेत आणि त्यामुळे आध्यात्मिक धाम आहे भगवंतांचं, ते सुद्धा दिव्य आहे. दिव्य जगतातील परमपुरुषही तेच आहेत. तर असे हे जे भगवंत आहेत ते आध्यात्मिक जगतात राहतात आणि सर्वश्रेष्ठ परमपुरुष भगवान श्रीकृष्णच आहेत. अशा प्रकारे हा अडतीसावा श्लोक आहे तो आपण आज जाणून घेतला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.